काय हो पप्पा हा हा.
आ, काय कर ते पडदे बनव आ, ते पुन्हा जावाय फिरवू नाही
अहो मग काय झालं हो? माझा नवरा आहे की असं वागतेत का जावायसोबत मटण घेऊन आला तर पटकुनी बनवून जावाई येऊ नाही म्हणजे त्यांना नाही का खाऊ वाटत
हा आणि त्याशी मला वर येऊन दिलं का हाय तुझ्या ध्यानात तू होती ना तिथं डबा दिला हेच की तुझा मला भरून तुला तर माहिती आहे ना सगळं हा हा
हो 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 पण पप्पा
ढूंढे सारे गलिया ढूंढे सारे कोपचे और कहाँ छुपा के बैठा है मामा ये लखन से बच के ये
काय नाही
पीठ आहे
आणलं काय
हे नाही हा, गव्हाचं पीठ आहे ते.
पप्पा गव्हाचं पीठ आणलं काय द्या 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 गव्हाचं पीठ गव्हाचं पीठ
गव्हाचं पीठ आहे ते.
गव्हाचं पीठ आहे
हो
हम्म.
<laughs> गव्हाचं पीठ आहे गव्हाचं पीठ चपात्या
चपात्या बनव चांगल्या
हो हो
टाईट बनवलं टाईट
हम्म.
हो हो हो
हं, आम्ही खातो ते
नंबर एक चपात्यावर
हम्म.
चपात्या कधी
हो
हो मग काय आ, तुम्ही तर दाबून बघितले
काळे आहेत माझ्या बघू इकडं बघू दे.
टमाटे तू
अगं तांबाट्याचं ते हे
नग नग
अगं बघू तर गव्हाचं पीठ आहे काय ते बघू दे. थांब ना बघू दे ना.
अहो टमाटे येत ना गव्हाचं पीठ आणि टमाट्याचं
आ, ते गव्हाचं पीठ आणि चपात्या आणलेत मी
अहो
हा भरोसाची आहे ना हे हलकं जावं
बघा हे गव्हाचं पीठ बकऱ्याचं मटण आणलेलं आहे मामानं एक किलो आणि असा सासरा सगळ्यांना द्यावा मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना
काय पप्पा तुमची बी लपून आणायची पद्धत आहे हो.
आ, म्या म्हणलं ते काय येते ना आज?
अन का त्या दिवशी खाल्लं नाही का मग आमचं कोंबडं
काय मला वर येऊन दिलं नाही तुम्ही आणि खाली हे केलंय मला नुसतं हा दाब हा.
हा वर येऊन दिलं नाही. आ, तुम्हाला धाप भरण म्हणून मी वर येऊन दिलं नाही तुम्हाला तर लगेच तुम्ही माझ्यावर ढकला ज्याचं करावं मग भलं
मला म्हणजे अजिबात वर यायचं नाही.
आणि पप्पा ते कोंब कोंबड्याची भाजी घरी होती फिक्क ठेवलं होतं तरी त्यांनी त्यात बेसन घालून दिलं होतं तुम्हाला बेसन आणि चपाती
इथूनच निघायचं. हो मला खाऊ बी वाटलं नाही ते
ज्याचं करावं भलं ते उचली ते कुदळ खोरं बरं जाऊ द्या पुराणी बातोपर मिठी डालो मागच्या गोष्टी इसरा तर येणारा काळ हे आपलाच आहे हा
हो. एवढा डबा दिला हा हो येणारा काळ आपलाच आहे ना असंच करायचं आम्हाला घरी आलं तिकडं की आम्हाला वाट लावायचा
त्यामुळे लोड घेऊ नका आता ह्या आता हे आपण बनवू मस्त एकदम खतरनाक
हो हे जमल ना आता
मला वाटतं तुम्ही दोघांनीच मिळून बनवावं काय की हे आता तुमचं जमायला लागलंय ना
मग मामा मामा आम्ही दोघंच बनणार आहेत मामा असं बनवू ना आपण तर हा आणि चला लागा बरं कामाला असलं खतरनाक बनवायचं की तिथे ते नुसत्याचे बोट ताडीत राहिलं पाहिजे माणसाने
या इकडं हो. नंबर एक बनवतो हो हम्म.
पप्पांनी हजार रुपयाचं असन ते जवळपास मटण ते आणलंय आता तुम्ही जास्त मेहनत करा आणि तुम्ही बनवा आणि हे लाईव्ह कॅमेरा समोर होणार तुम्ही बनवलेलं कारण मी सगळं शूट करणार आहे आता हे पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना दाखविणार आहे तुम्ही नेमकी भाजी करतात कशी
हो मला नाही बनवायचं
अयो माझं लागलं दुखायला
हा ए, अयो मला लागलं दुखायला
दुका नाटकं करायचं नाही नाटकं नाही पप्पा पप्पा दे इकडं मी काय करते मी एकटी शिजवते पिवळं आणि आपण दोघं खाऊ.
हा आपण दोघंच
पडलाय
चला जा
खाऊ
पडलाय फरक
दवाखान्यात जा तुम्ही जा
नाही त्यांच्या पोटात दुखायला ते काय ते जेवणार बी नाही तर
फरक पडलाय फरक पडलाय
नाही जा मग बनवणार ना तुम्ही भाजी?
नाही नाही तुम्ही जेवणार सुद्धा नाही तर तुमच्या पोटात दुखायला आलं
हो फरक
नाही नाही राहिलं राहिलं
उगा काय
पडलाय फरक पडलाय
हा धरा बनवा बी आणि खा बी तिथं चुलीव गॅस बीस उडवायचा नाही तिथं चूल पेटवायची नाही, नाही.
उगाच होय तकलीफ नका नाही जितूबाई त्यांना नको तकलीफ देऊ पोटात दुखायला नग नग
नाही नाही
नाही पडलाय फरक पडलाय चला
नग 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 नग
पडलाय पडलाय.
चला
चला चला चला नाही
व तुमची तब्येत अं, हे झाली.
नाही चला चला चुलीवर बनवायचंय हं?
पडला फरक चला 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 टाईट बनवतो टाईट एकदम अशी तर्र बडतो ना मामा तुम्ही फर्र कुणी खा हा
हो टाईट एकदम हम्म. ते ढेरी पुढं घेऊ घेऊ आता ते कसे बसते आणि कसे उठते ते आता बघू नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आम्ही सगळं टू सगळं शूट करणार आहे तुमच्या चुका भिका सगळं चट.
अरे नंबर एक म्हणतो नंबर एक तुम्ही पाग तुम्ही दोघं बी पागल होता पागल.
बघू. चला लागा कामाला चला.
इतकं खतरनाक म्हणतो फक्त बघत राहा चला.